जय महाराष्ट्र. वीस तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मंचावरील, विचारपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, ज्यांना तीन महिन्यापूर्वी आपण लोकसभेत पाठवलं ते खासदार सन्माननीय वाकचौरे साहेब, ज्या आदिवासी माणसासाठी अविरतपणे कष्ट घेणारे शरद शरदचंद्र पवार साहेबांसोबत महाराष्ट्रात आदिवासी माणसाच्या तळागाळात जाऊन काम करणारे सतीशदादा पेंदाम, शेतकऱ्यांचे नेते आणि देवेंद्र फडणवीसांनाही रात्रीच्या दोन वाजता सुनावणारे, रोखठोक सुनावणारे डॉक्टर अजित नवले, आमचे तालुका प्रमुख मच्छिंद्र शेठ धुमाळ, सर्व सन्मान्य बंधू आणि भगिनींनो, वीस तारखेची ही निवडणूक एक बाजूला विचार आणि एक बाजूला गद्दारी आहे. ही गद्दारी ठेचण्यासाठी, ही गद्दारी संपवण्यासाठी तुमचं एक एक मत अत्यंत बहुमोल असं आहे. खरं तर हा महाराष्ट्र अत्यंत चांगल्या पद्धतीने चालला होता. आपण सर्वांनी दोन हजार चौदाला चला बदल म्हणून मोदींना निवडून दिलं, पण मोदींनी काय दिवे लावले हे दहा वर्षात सांगितलं नाही. आणि म्हणून मागील पाच वर्षापूर्वी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंनी शपथ घेतली. उद्धव साहेबांनी शपथ घेतली. अत्यंत करोना काळ वाईट आला, महामारीचं संकट आलं, परंतु तुम्ही आम्ही पाहिलं या महामारीच्या संकटात देखील या माणसानं महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेड्यापाड्यातल्या प्रत्येक गावागावातल्या माणसाला किती फुलासारखं जपलं आणि त्या मोठ्या संकटातून बाहेर काढलं. खरं तर हेच या भाजपवाल्यांना, हेच या गद्दारी करणाऱ्यांना समजलं नाही आणि या गद्दारी करणाऱ्यांना हे खुपलं. आणि म्हणून स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा पुत्र असलेल्या उद्धव ठाकरेंना यांनी कोंडीत पकडण्यासाठी वेगवेगळे डाव सुरू केले. आणि आपण सगळ्यांनी पाहिलं असेल या माणसांनी या वाघाला घेरण्यासाठी काय काय नाही केलं. आणि काही करून हा माणूस शरण येत नाही, काही करून हा माणूस ऐकला जात नाही. ज्या महाराष्ट्राला लुटायचं यांनी स्वप्न पाहिलं होतं, जी मुंबई आपल्याला तोडायची होती यांना, ते मुंबई लुटण्याचं यांनी जे स्वप्न पाहिलं होतं त्याला अडसर ठरू लागले ते उद्धव ठाकरे. आणि म्हणून रातोरात बैठका घेऊन गद्दारी करायला लावल्या, पन्नास पन्नास खोके घेऊन ही माणसं सुरत मार्गे गुवाहाटीला पळून गेली आणि त्या गद्दारांनी हा पक्ष संपवण्याचं काम केलं. राजकारणाच्या वेळेला राजकारण केलं पाहिजे, समाजकारणाच्या वेळेला समाजकारण केलं पाहिजे, परंतु या माणसांनी काय केलं, पक्षच फोडले.
बापच चोरला, चिन्ह सुद्धा चोरलं आणि अशा पद्धतीत हा महाराष्ट्र लुटण्याचं काम यांनी केलं. परंतु उद्धव ठाकरेंबाबत आपण जर पाहिलं असेल, या माणसाने वर्षावर राजीनामा दिला आणि जेव्हा हा माणूस त्या वर्षा बंगल्यातून एक दोन तीन बॅगा घेऊन निघाला, ते चित्र आठवा, तो दिवस आठवा. आपण प्रत्येक जण पाहत होतो, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं, सगळे कर्मचारी उद्धव साहेबांसाठी रडत होते. ताफा चालला असताना, मातोश्रीकडे ताफा येत असताना प्रत्येक जण म्हणत होता, साहेब तुम्ही हवे होता. मित्रांनो, ही जरा पार्श्वभूमी सांगितल्यानंतर मी स्थानिक मुद्द्यांवर येणार आहे. गद्दारीचा हा घाट महाराष्ट्रातून सुरू झाला आणि हळूहळू पोहोचत आपल्या तालुक्यात आला. या आमदाराबरोबर तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलं असेल, तो ड्रायव्हिंग करायचा आणि मी त्याच्या बाजूला बसलेला असायचो. आम्ही दोन हजार सोळाची ग्रामपंचायत केली, त्या ग्रामपंचायतला आम्ही सतरा जण निवडून सतरा जण उभे केले. खरं तर या गावात सतरा जण राहतच नव्हते, परंतु आम्ही उभे केले. आणि त्यावेळेला आता जो हा राजूरचा एक बोलका पोपट आहे का, तो विनय सावंत, माझा मित्र आहे तो, तो त्यावेळी सांगत होता, संतोषजी सोळा झाले की मी सतरावा लढल. आम्ही अमित भाऊ सोळा जण तयार केले, रात्री आम्ही तिघ जण बसलेलो होतो, एक गद्दार, एक लाचार आणि मी स्वतः. यांनी सांगितलं दीड वाजता याच्या मनात काय पाल चुकचुकले, म्हणजे संतोषजी मला जमणार नाही. या विनय सावंतला किरण लामटे मारायला उठला, शिवीगाळ करीत होता, मीही करीत होतो. म्हणलं तू गद्दार आहे साल्या, परत जर कुठे दिसला तर तुझी गच्ची धरून गच्ची धरून खाली देऊ ओढू. या देवळासमोर एक खोटं बोलणार नाही, विनयजींना विचारा. तोच विनय सावंत आज सांगतो, मी तीस वर्षापासून पत्रक लिहित होतो भांगरे साहेबांचे. अरे तू काय करीत होता? तुझ्याबाबत जे सांगितलं ही जनता तुला उभं करणार नाही. हे आज मला स्पष्ट बोलायचं आहे. राजूरकरांना तुम्ही पाहिलं असेल, यापूर्वी या लोकांनी फक्त माईक हातात घ्यायचा, नाटकं करायचे, चुकीचं वागायचं. या माणसाने गद्दारी करणाऱ्याला साथ द्यायची आणि म्हणे मी महाराष्ट्राच्या राष्ट्र सेवा दलाचा महामंत्री आहे. अरे सेवा दलाचे विचार गेले कुठं? जे आमच्या आदिवासी माणसाला वनवासी मानणाऱ्या माणसाच्या मांडीला मांडून लावून बसतो आणि म्हणे मी सेवा दलाचा विचार आहे. डॉक्टर साहेब, हा सेवा दलाचा विचार असू शकतो का? आम्हीच या ठिकाणी निवडून आल्यानंतर एक सभा घेतली होती, डॉक्टर अजित नवले आणि मी त्यांच्या सभेला होतो. आमदारांच्या आम्हाला वाटलं चला काहीतरी बदल होईल, आज चांगलं माणूस काम करील. या माणसाने काय काम केलं? जाहीर सांगितलं होतं, त्याच्याच भाषेत सांगतो, मी दोन नंबर वाल्यांचा कर्दनकाळ आहे.
अरे आमच्या पेठेच्या वाडीच्या लोकांना काहीतरी गावठी दारू सापडली म्हणून त्यांच्या मागे काठी लाग घेऊन धावणारा हा माणूस आमच्या राजूर गावात दारू मिळते की नाही? अरे मिळते की नाही? दारू, मटका, जुगार आणि मध्य मध्यंतरी तर ड्रग्ज सुद्धा आले. खासदार साहेब, अशी अवस्था आमच्या या राजूरची झाली. हा दोन नंबर वाल्यांचा कर्दनकाळ म्हणणारा रोखठोक हप्ते घेऊ लागला. मग म्हणायला लागले आम्ही विकास केला. विकास कुणाचा केला? अरे स्मशानभूमीचा रस्ता जर आपण पाहिला असेल, या दोघांनी नाटकं केले, आंदोलन केलं, म्हणे हा रस्ता झाला पाहिजे. आजही तसाच रस्ता आहे ना. म्हणे राजूरमध्ये एकोणावीस कोटीची कामं आणली. कुठे गेले तुझे एकोणावीस कोटी? राजूरकर माझ्या आजूबाजूला आहे, स्वाभिमानी राजूरकर आहे. आपली सगळी आदिवासी म्हणतात स्वाभिमानी आहे. अरे आजही तुझ्या ताब्यात आम्ही आमदारकी दिली, राजूरची ग्रामपंचायत दिली, तुम्ही साधं रोज पाणी तरी देऊ शकलात? आजही आमच्या गावात चार चार दिवसांनी पाणी येतं, आठ आठ दिवसांनी पाणी येतं. याला जबाबदार कोण? यांनी माहितीच्या अधिकारात मी माहिती घेतली, मी काम करतो. सतीश दादा, मैं आपको बताना चाहता हूं, ये राजूर की जो जिला परिषद की स्कूल है उसका प्राइवेटाइजेशन करने को निकले थे, खाजगीकरण करने को निकले थे. हमारी बिरसा ब्रिगेड साथ में आई, हमने ग्राम सभा में बोला जमेगा नहीं. इथं या जिल्हा परिषद शाळेमध्ये आमची गोरगरिबांची मुलांची शिकतात. एकीकडे जिल्हा परिषद शाळेचं खाजगीकरण करायला सांगायचं कोण? विनय सावंत. उदाहरण काय द्यायचे? संगमनेरचं म्हणे बसस्थानक पा किती भारी झालं, सिन्नरचं बसस्थानक किती भारी झालं, रेल्वे मेट्रो सगळ्या खाजगीकरणातून झाल्या. तुझं खाजगीकरण तिकडे पेट पडू दे. त्याला म्हणलं तुम्हाला खाजगीकरणाची हौस आहे ना, आमदाराला सांगा आमच्या कुमशेतला एखादी शाळा खाजगीकरणातून करा, एखादी घाटघरला करा, एखादी बिताक्याला करा. यांची दानत नाही. राजूरची शाळे शाळा का खाजगीकरण करायची? जरा राजूरकरांना मी सांगतो, आठ कोटीचा व्यवहार झाला होता, तो माझ्या कानावर आला आणि मग मी म्हटलं आता यांना थांबायचं नाही, यांना सांगितलंच पाहिजे. आणि आमच्या विनय सावंतांची सुद्धा एक खाजगीकरणातून शाळा बांधलेली आहे. त्यांची ही एक संस्था बारीला आहे. त्या बारीच्या संस्थेमध्ये काय चालतं? चार वर्षापूर्वी आमच्या राजूर गावचे जे सुनील वालजाडे आहेत ते करोनाच्या महामारीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. अनुकंपा तत्वावर आपण त्यांना दिलं पाहिजे की नाही जागा? या माणसानं आमच्याकडे आला तो मुलगा आणि तो म्हणाला, संतोष भाऊ, माझ्यासोबत ॲडव्होकेट उल्हास शिंदे सर होते, संतोष भाऊ हा माणूस माझ्याकडे दहा लाख मागतो, माझा बाप गेला, माझ्या बापाने आयुष्यभर सेवा केली आणि हा माणूस माझ्याकडे दहा लाख रुपये मागतो.
आम्ही सांगितलं जमणार नाही. त्याला उल्हास शिंदे सरांनी मुंबई हायकोर्टात, औरंगाबाद हायकोर्टात टाकलं आणि तो पोरगा इथं आला. अरे मरेल माणसाच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्यांनो, विनय सावंतांना तुम्हाला सांगतो, चुकीचं वागण्याचा प्रयत्न करू नका. आतापर्यंत तुमच्या हातात माईक आला का तुम्ही चांगल्या चांगल्याला भुलवलं, परंतु आता या निवडणुकीत तुम्हाला माफी नाही. या गद्दारांना यांनी त्यांची जागा दाखवायचीच. यांनी काय काय केलं नाही अख्ख्या गावात मिळून पहा तुम्ही. एकोणावीस लाख एक्क्याऐंशी हजार रुपयाच्या मुताऱ्या बांधल्या म्हणे, फायबरच्या मुताऱ्या. अरे काय काय घोटाळा केला नाही. आमची चंदननगर गरीब लोक राहतात, दोन लाख रुपयाचं म्हणे वॉल कंपाऊंड जे अस्तित्वातच नाही, त्याच्या चौकशा लावल्या. या माणसानं तिरंगा रॅली काढली, म्हणजे तिरंगा रॅली, सगळीकडं तिरंगा रॅली. झोपले कुठं म्हणे कुमशेतच्या त्या याच्यामध्ये मंदिरामध्ये. अरे कुमशेतच्या मंदिरामध्ये झोपणाऱ्या माणसा, आमच्या आदिवासी बांधवाचे वीस हजार कोटी रुपये जेव्हा लाडक्या बहिणीकडे आणि इतर योजनांकडे वळवले तेव्हा तू काय करीत होता? इथं झोपायच्या ऐवजी मंत्रालयात झोपायला पाहिजे होतं. उड्या मारणाऱ्या मारणाऱ्यांच्या नाटकं करणाऱ्यांनो, तुम्ही उड्या मारायच्या होत्या त्यावेळेला उड्या मारायच्या काही नाही, आमच्या आदिवासी माणसाचे पैसे जाऊ देणार नाही. मागच्याच दोन महिन्यापूर्वी प्राजक्त दादा तनपुरे आले, त्यांनी सांगितलं दादा आम्ही आदिवासी माणसासाठी दोनशे कोटी रुपये इथल्या विजेसाठी दिले होते, पोल डीपी आपल्याला त्यातून कामं करायचे होते. ते दोनशे कोटी या आमदाराच्या नाकर्तेपणामुळं पुन्हा गेले. याला जबाबदार कोण? सकाळी राहायचं शरद पवारांसोबत, दुपारी म्हणायचं नाही नाही मी पवार साहेबांसोबतच आहे, मी तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना भेटणार आहे, त्यांची जरा चर्चा करणार आहे. तोपर्यंत खोक्यांचे रेट वाढत होते, खोके राजूरच्या घरावर पोच झाले. त्यावेळेला हे महामानव, हे महामाणूस स्वतःला समजणारा कुठं आता गाभरात not reachable. आम्ही पाहिलं, आम्हाला सांगितलं म्हणे तिथं खोके पोच झाले, संतोष भाऊ जरा चक्कर मारा. म्हटलं दोन पॅक गाड्या काळ्या काचाच्या आलेल्या आहेत, पण काय आहे मला माहित नाही. या माणसाला जेवढे खोके वाढून घेतले रातोरात गद्दारी करून, जो माणूस म्हणायचा की नाही मी विचारांबरोबर राहील, हा विचार सोडून देणारा माणूस गद्दारांसोबत गेला, याला धडा शिकवणार की नाही? बांधवांनो, ही अत्यंत महत्वाची लढाई आहे. स्वर्गीय भांगरे साहेबांनी तीस वर्ष या तालुक्यात राजकारण केलं. स्वर्गीय गोपाळदादा भांगरे असतील, यशवंतराव भांगरे असतील, स्वर्गीय अशोकराव भांगरे असतील, ही माणसं तुमच्या आमच्या सुखदुःखात कायम राहिली. आणि हा विनय सावंत म्हणतो अडोतीस कोटी रुपयाची प्रॉपर्टी. अरे त्यांच्या घरी जाऊन पहा शेती किती आहे.
त्यांनी पैसे कमावले तर हॉटेल टाकले, त्या हॉटेलमध्ये स्थानिक लोकांना नोकरी दिली. ती हॉटेल बाजूला नाही बांधली सेलवासाला, ती कुठं बांधली? शेंडीत बांधली जाणीवपूर्वक. माणसं यायला लागली, देशातून नाही परदेशातून लोक हा परिसर पाहायला यायला लागली. अरे टीका टिप्पणी करतो जो माणूस आज हयात नाही. आम्ही दादाचं व्हिजन पाहि ना, ऐक ना जरा, तुझ्या डोक्याला फरक पडल. मी या आमदाराबरोबर होतो, या आमदाराला म्हणलं तुम्हाला करायची तर तीनच कामं करा. आमच्या आदिवासीसाठी एवढा निधी येतो, परंतु याचा आर्थिक स्तर का उंचावत नाही? तर डॉक्टर साहेब, या प्रमुख भागातलं कारण आहे की आमच्या आदिवासी माणसाच्या जमिनी या आजा पंजाच्या नावावर आहे. एखादी योजना द्यायची तर ती योजना त्याला देता नाही, तिच्या जमीन नावावर लागते, तेव्हा त्याला शेतीची योजना देता येते, व्यक्तिगत लाभाची योजना देता येते. त्याच्यासाठी मी म्हणलं आपण एक चांगला कॅम्पेन तयार करू, पाच पाच गावाचा कॅम्प लावू आणि हे करून देऊ. परंतु ते या माणसाला पडलं नाही. यांनी फक्त टक्केवारी घ्यायची, कोणताही काम असू द्या. आमच्या घाटघरच्या स्मशानभूमीचं काम फक्त पाच लाख रुपयाचं काम, कार्यकर्ता माझ्या जवळ आहे इथं, पंचावन्न हजार रुपये स्मशानभूमीच्या कामात खाणारा हा मा मरेल माणसाच्या टाळूवरचा लोणी खाणारा आमदार आपल्याला परत निवडून द्यायचा आहे का? हा माझा तुम्हाला सवाल आहे. आमच्या तिरुंगणची ग्रामपंचायतची तुम्ही स्मशानभूमी पाहिली असेल, बावीसाव्या दिवशी तो ठेकेदार स्लॅब खोलायला गेला. आमच्याकडे नवीन पीक आलंय ठेकेदारांचं. ते ठेकेदार काय करता माहितीत का? त्याला मिलीमीटर माहीत नाही, सेंटीमीटर माहीत नाही, डब्ल्यू बी एम माहीत नाही, बी बी एम माहीत नाही. बावीसाव्या दिवशी तो स्लॅब खोलत खोलत असताना निम्मा स्लॅबच पडला. अरे हा भ्रष्टाचार कुठं चाललाय? तुला या सामान्य जनतेने पन्नास पन्नास शंभर शंभर रुपये गोळा करून दिले. जेव्हा जेव्हा गरज लागली या संतोष मुतडकने तुला डिझेलला पैसे दिले. तुझ्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला, कोणी नेत नव्हता, आठ दिवस गाडी उभी होती, मी पैसे दिले. तुला जाणीव राहिली का? आजही त्यांच्याकडे पैसे शिल्लक आहे, त्यांच्या त्या कुटीच्या गडबडीत ते माझे पैसे दहा हजारच आहे, त्याची सुद्धा त्यांना ध्यानच राहिलं नाही, कारण कुटीचे व्यवहार चालू आहे. ते दहा हजार कसे द्यावा त्याला वाटत आलं संतोष मुतडकला. आणि मला मध्यंतरी सांगितलं, आमचे नवी जुने पी आय होते, त्या पी आयला बोलून घेतलं, सांगितलं संतोष मुतडकवर गुन्हा दाखल करा. तो बिचारा गरीब माणूस म्हणे साहेब कोणता दुखा गुन्हा दाखल करू? म्हणे हा संतोष मुतडक आमच्याच लोकांचे व्हिडिओ टाकतो, ते कुठेतरी दारू पिलेले असतात, ते कुठेतरी ड्रग्स ड्रग्स घेऊन तिथे आलेले असतात. सुदैवानं दुकान माझं खाली आहे, तुम्ही सगळे बांधव येत असतात. मी विचारत असतो अरे पोरांनो नका, अठरा वीस वर्षाची मुलं ज्यांना मिसरूड फुटलेलं नाही त्यांना तुम्ही अशा नादी लावणार का? आणि ते व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीत जर दहा पंधरा जण तयार झाले ना, डॉक्टर साहेब त्या अंकुश वैद्यापासून त्या निलेश गावंदेपासून सगळ्यांची लिस्ट मला द्या. ही सगळी माणसं माझ्याकडे येऊन याला शिव्या देतात. माझ्याकडे येऊन महिना दोन महिन्यापूर्वी सहा महिन्यापूर्वी शिव्या दिले. हा अंकुश वैद्य जर जास्त लिहितो ना, तो माझ्याकडे आला आणि म्हणे संतोष भाऊ आपल्या आमदारांनी तर पंचवीस हजार रुपये मागितले एका ठेकेदाराकडं. मी म्हणलं नाही रे, असं होणार नाही, तू खोटं बोलतो. मला माहित होतं याची काय गडबड चालू आहे, पण जरा त्याच्या लक्षात आणून द्यायचं होतं ना. तो म्हणे नाही नाही. म्हणलं तुम्ही आता तातडीने जा आणि त्याला सांगा तो कोण वाळे त्याला बोलून घ्या. ते दोघं आपले बिचारे लगेच गाडीला किक मारली, म्हणे संतोष भाऊ जातो लगेच येतो. म्हणलं चालन. दोघे उठले गेले आमदाराकडं. म्हणले साहेब तो आपला वाळे कोण आहे? तो म्हणे पंचवीस हजार रुपये मागतो. ठीक आहे ठीक आहे बघतो म्हणे, तुम्ही गेले त्याला बोलून घेतो. त्यांनी जशी किक मारली तसे माझ्याकडे परत आले. तुम्ही म्हणते ते खरंय म्हणे संतोष भाऊ. म्हणलं हा राजा हरिश्चंद्राचं नाव घेतो, पंचवीस हजार रुपयात हा राजा हरिश्चंद्र विकला का? अरे त्या राजा हरिश्चंद्रानं स्वप्नात राज्य दान केलं, त्याला तू पंचवीस हजारात विकत असेल तर तू तुझ्या जिंदगानीवर स्वतः तू डॉक्टर आहे. आजही आमच्या आरोग्याची काय परिस्थिती आहे? जर उपजिल्हा रुग्णालय राजूरला झालं असतं तर सगळ्या भागातली लोक राजूरला आली असती. कुमशेतचा माणूस चाळीस किलोमीटरवरून आला असता, आमच्या जानेवाडीचा आला असता, आमचा घाटघरचा आला असता, बिताक्याचा आला असता. जाणून बुजून खाली न्यायचं जिथं गरज नाही तिथं. अकोल्यातले लोक काय आमचे दुश्मन नाही, परंतु ते सजग आहे, तिकडे मोबाईलला टावर आहे. साधी गोष्ट सांगतो, आमच्या राजूर गावात बी एस एन एलची रेंज सुद्धा नाही. लोक चांगलं चाललं नाही पाहिजे ना, दीडशे रुपयाचा बॅलन्स नको, साडेतीनशेचा मारायला लावायचा. याचे कारनामे कितीही सांगता येतील, परंतु बाबांनो या गद्दारांना, आणि तो गद्दारांचा सरदार आज काहीतरी अकोल्यात आलाय का काय अजून काही कळालं नाही मला. तो गद्दारांचा सरदार हे विनय सावंत म्हणायचे की अजिबात नाही म्हणे, भ्रष्टाचारांच्या विरोधात आम्ही आहोत. जो देशाचा पंतप्रधान या तालुक्यात आला आणि म्हणाला महाराष्ट्र में सत्तर हजार कोटी का सिंचाई घोटाला हुआ है, अजित पवार को हम जेल में डालेंगे. आईला झोपातून उठलो सकाळी पाहतो तो अजित पवार यांच्या बरोबर उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री. म्हणून ही सगळ्या लबाडांची फौज आपल्याला थांबवायची मित्रांनो. आणि येत्या निवडणुकीत या गद्दारांना कोणत्याही परिस्थितीत आपल्याला गाडावं लागेल. स्वर्गीय भांगरे साहेबांचं एक स्वप्न होतं आणि स्वर्गीय भांगरे साहेब प्रत्येकाच्या सुखदुःखात राहिले म्हणून मी सांगतो, अमित दादाच्या माध्यमातून उच्च शिक्षित असलेला तरुण, परदेशात शिक्षण घेतलेला तरुण एक चांगल्या पद्धतीने आपल्या सर्वांसाठी काम करेल ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की तुतारी वाजवणारा माणूस जो आहे त्याच्या चिन्हासमोरील बटन दाबून या वीस तारखेला ही गद्दारी काढण्यासाठी डोळ्यात डोळ्यात तेल घालून राहा. पैसे येतील, नाटकं करतील, काही खोटे नाटे भाषणं करतील, सांगतील, आता भुलू नका. आता भुलला तर मी तुम्हाला सांगतो लवकर तुमची सुधारणा होणार नाही. जाता जाता एवढंच म्हणेल, सिर्फ हंगामा खडा करना हमारा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा हमारा मकसद नहीं, कोशिश है इस भ्रष्ट व्यवस्था की सूरत बदलनी चाहिए. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.